हां, ह्याचा मात्र मी कधी विचार करत नव्हतो, की आपण चित्र काढावं आणि चित्र विकून त्याच्यात आपलं प्रोफेशन करावं. कारण मला माझं प्रोफेशन फिल्म मेकर म्हणून करायचं होतं.
चित्र हे बऱ्यापैकी आम्ही श्रीमंत लोकांच्याच घरात पाहतो.
<laughs> फक्त श्रीमंतच नाही घेत. पैशाने श्रीमंत असलेला माणूस चित्र विकत घेईल असा नाही. तो विचारांनी, कलेच्या दृष्टीतनं पण तो तितका प्रगल्भ असतो, म्हणून तो घेतो. हे प्रेम व्यक्त करणं अवघड आहे.
बरोबर.
आणि पण तिरस्कार व्यक्त करणं सोपं आहे आता. तिला काटा मोडतो आणि हा तो काट्याने काटा काढतो आणि पापणीनं त्या काट्याला पकडतो आणि मग तो पापणीला काटा चिटकला तर ते पोलीस, नाही चिटकला तर चोर. असं आपण खेळायचो लहानपणी. तर तो चिटकतो आणि तो तिला म्हणतो की पोलीसच निघला कडू, रडवलं तुला.
बरं.
आता हे मी पोलीसच निघला की कडू हे सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तो सस्पेन्स असा आहे की खूप लोकांना, खूप जण बरं का, जे झाले नाहीत किंवा ज्यांनी प्रयत्न सोडून दिला स्पर्धा परीक्षांचा किंवा जे सुरू करणार आहेत, ह्या प्रत्येकाला ती गोष्ट कनेक्ट करणार आहे.
म्हणजे अर्थात हा मूव्ही आमच्या विद्यार्थ्यांना एक Booster डोस असू शकतो.